बावनबीर येथील शेतकऱ्याने उभ्या हरभरा पिकात फिरवला ट्रॅक्टर. अतिवृष्टी व वातावरणातील बदलामुळे हरभरा पिकाचे प्रचंड नुकसान. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील शेतकरी प्रशांत सुरेश खोडे व चेतन देशमुख यांच्या शेतात हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव. सदर शेतकऱ्यांनी उभ्या हरभरा पिकामध्ये ट्रॅक्टर फिरवून हरभरा काढून टाकला आहे. परिसरातील विविध गावांमध्ये यंदाच्या हंगामात लागवड असलेल्या हरभऱ्याचे पीक अवकाळी पाऊस व सततच्या धुक्यामुळे अडचणीत सापडले आहे. या महिन्यात अवकाळी मुसळधार पाऊस झाला. यामध्ये नुकतेच पेरलेले हरभरा पीक तडाख्यात सापडले. धुक्यामुळे हरभरा पिकाला मर रोगाची लागण झाल्याने जागोजागी उभी झाडे वाळली आहेत. उत्पादन खर्चही वसूल होणार की नाही याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. सध्याचे पडत असलेले धुके कोवळ्या असलेला हरभरा गहू पिकाला अत्यंत घातक ठरत आहे. यंदा पेरणीपूर्व मशागत, वखरणी, रोटावेटर, पेरणी, खत, बी बियाणे आदींसाठी मोठा खर्च करावा लागला होता. पीक विमा काढण्यासाठी शासनाने जरी एक रुपयात व्यवस्था केली असली तरी प्रत्यक्षात पीक विम्याच्या जाचक अटींमुळे विमा मिळण्याची शक्यताही कमीच असल्याचे बावनबीर शिवारातील शेतकऱ्यांचे सांगणे आहे. यासाठी शासनाने ठोस उपाययोजना करून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदतीची तरतूद करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.
मी प्रशांत सुरेश खोळे, राहणार बावनबीर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. मी एक नोव्हेंबरला हे हरभरा पीक पेरलेलं होतं, परंतु सव्वीस नोव्हेंबरपासून ते दोन डिसेंबरपर्यंत सतत होणाऱ्या अवकाळी पावसामुळे हे पीक माझं पूर्णतः मर रोगामुळे व लष्करी अळी, तंबाखू खाणारे पाणी अळी, पानअळी याच्यामुळे हे पीक माझं नष्ट झालेलं आहे. तरी मी आजच्या तारखेमध्ये हे हरभरा पीक मी माझ्या रोटर व ट्रॅक्टरच्या सहाय्याने नष्ट करत आहे. तरी याला या पिकाला जवळपास भरपूर असा खर्च आलेला आहे. तरी मला माझं प्रशासनाला एकच विनंती आहे की भरीव अशी मदत या संग्रामपूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना देण्यात यावी. हीच परिस्थिती या संग्रामपूर तालुक्यात आज उद्भवून राहिलेली आहे. तरी प्रशासनाला, कृषी विभागाला विनंती आहे की याचा मोबदला त्वरित लवकर देण्यात यावा.